एका वर्षात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सीपीआरसाठी दिलेल्या 1200 कोटीच्या निधीमधून गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याची संधी मिळाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ. अत्याधुनिक व सर्व सोयी सुविधांनी युक्त 7 शस्त्रक्रिया गृहे, निर्जंतुकीकरण विभाग आणि नॅट मशीनचे लोकार्पण. शेंडा पार्क येथील 1100 खाटांच्या रुग्णालय भूमिपूजनासाठी देशाचे गृहमंत्री अमित शाह कोल्हापूर येथे येणार. एका वर्षात राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयसाठी 1200 कोटीच्या निधीमधून गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याची संधी माझ्या जन्मभूमीत मिळाली, असे प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. त्यांच्या हस्ते वैद्यकीय महाविद्यालय व सीपीआर येथील 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स, अत्याधुनिक मध्यवर्ती निर्जंतुकीकरण विभाग आणि रक्ताच्या HIV, कावीळ टाईप बी, टाईप सी या अत्याधुनिक तंतोतंत व जलद टेस्टसाठी आवश्यक असणाऱ्या नॅट मशीनचे लोकार्पण तथा उद्घाटन संपन्न झाले. शेंडा पार्क येथे 1100 खाटांच्या रुग्णालयाचे भूमिपूजन करण्यासाठी देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शाह यांना निमंत्रण देण्यात आले असून ते ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कोल्हापूर येथे येणार असल्याचे पालकमंत्री मुश्रीफ यांनी यावेळी सांगितले. त्यांनी शेंडा पार्क येथील जागेची पाहणी करून सभेच्या ठिकाणी भेट दिली व अमित शाह यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सूचना बांधकाम विभागाला दिल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या लोकार्पण सोहळ्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते वेगवेगळ्या कामांचे लोकार्पण झाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या कामाचे कंत्राटदार, अधिष्ठाता व संबंधित डॉक्टरांना धन्यवाद दिले. यावेळी पालकमंत्री म्हणाले, शेंडा पार्क येथील नवीन इमारतीचे काम होईपर्यंत येथील हेरिटेज इमारतीचे संवर्धन करणे, असलेल्या रुग्णांना सेवा देणे हे काम सर्वांनी मिळून करावे लागेल. येथील नूतनीकरणासाठी व दुरुस्तीसाठी 46 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यामधून रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्याची व्यवस्था, येथील ड्रेनेज लाईनची व्यवस्था तसेच स्वच्छता केली जाईल. एका वर्षात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सीपीआरसाठी 1200 कोटी निधी. वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एका वर्षात दोन्ही ठिकाणी अत्याधुनिक सोयी सुविधा देण्यासाठी व नवीन आवश्यक इमारतीचे बांधकाम करण्यासाठी जवळपास 1200 ते 1300 कोटी रुपयांचा निधी दिल्याचे सांगितले. यामध्ये राज्य योजनेअंतर्गत संस्थेचे अद्ययावतीकरण व यंत्रसामग्रीकरता 267 कोटी, राज्य योजनेअंतर्गत बांधकामाकरिता 799 कोटी, जिल्हा नियोजन समितीमधून 22.86 कोटी रुपये निधी, कागल येथील 100 खाटांचे रुग्णालय, उत्तूर आजरा येथील 50 खाटांचे रुग्णालय, सागाव कागल येथे 100 खाटांचे आरोग्य पथक यासह यंत्रसामुग्रीसाठी 237.14 कोटी देण्यात आले आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.